जास्त होत्या, त्यामुळे शिवसेनेचा पुरा बोजबारा उठलेला आहे, कार्यक्रम झालेला आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा हार स्वीकारावी. सुहास सामंतांचा बेस्ट कामगार सेनेचा राजीनामा घ्यावा आणि जे उमेश सारंग ज्यांनी बेस्ट कामगार पतपेढीत भ्रष्टाचार केला त्यांना उद्धव ठाकरे शिक्षा करणार का आणि कामगारांना न्याय देणार का, हा प्रश्न आहे.
प्रसादजी, एक वेगळा विषय आहे. प्रसादजी, लोकसभेमध्ये गृहमंत्री अमित शहा तीन वेगवेगळी बिलं मांडणार आहेत, ज्यामध्ये उच्चपदस्थ व्यक्ती, ज्यात मुख्यमंत्र्यांपासून पंतप्रधान सगळेच, त्यांच्यावरती शिक्षा झाली किंवा गुन्हा दाखल करून त्या शिक्षा झाली, त्यांना पदावरून हटवण्याची प्रोव्हिजन त्याच्यात असणार आहे.
30 दिवसात.
किती फायदेदायक असणार?
30 दिवसांपेक्षा अधिक दिवस जर
30 दिवसांपेक्षा अधिक.
नाही, मला वाटतं की हे एक लोकशाहीचं चांगलं द्योतक आहे. ज्या पद्धतीमध्ये लोकशाही जनतेपर्यंत आपण आणली पाहिजे, पारदर्शक लोकशाही जनतेपर्यंत आणली पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीमध्ये संविधान लिहिलं, ज्या पद्धतीमध्ये आपण अपेक्षित संविधानाचे मार्ग स्वीकारतो, त्यामध्ये भ्रष्टाचार केलेला व्यक्ती, गुन्हेगार व्यक्ती हा राजकीय व्यक्ती असला, उच्चस्थ पदाधिकारी असला तरी त्याला शिक्षाही झाली पाहिजे. या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदींचं सरकार जनतेसमोर दाखवते.
कालच्या निवडणुकीमध्ये पावसाचा देखील फटका पडला असं म्हणायचं?
पण आता सारंग आणि
नाही, मला निश्चितपणे सांगावंसं वाटतं की कालच्या निवडणुकीत प्रचंड मोठा पाऊस होता, तरी देखील परिवर्तन हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होतं आणि 83% मतदान झालं. कदाचित पाऊस नसता ते मतदान 90% देखील गेलं असतं.
पण आता कारणमीमांसा शोधली जात आहेत ठाकरेंच्या पक्षाकडून सुद्धा, नेमकं कशामुळे हे सगळं घडलं, काय म्हणाल?
भ्रष्टाचारामुळे घडलं. मला वाटतं की उद्धवजींनी मला मातोश्रीवर बोलवावं आणि कारणमीमांसा कशा झाल्या याचं मी त्यांना स्टेप बाय स्टेप हे सांगू शकतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.